नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मिरा भाईंदर डोंगरीत समस्यांवर मुख्यमंत्र्यांची कार्यवाही. महायुती म्हणून लढताना काही जागांवर तह करावाच लागेल, प्रताप सरनाईक यांचे संकेत. आणि पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली शहरातील विविध प्रकल्पांची पाहणी. मीरा भाईंदरमधील शहरातील रस्त्यांची कामं बंद पडली होती. राज्य सरकारच्या वतीनं कर्जाला मंजुरी दिलेली असताना आयुक्तांनी ते कर्ज घेतलं नव्हतं. शहराची 15 लाख लोकसंख्या असताना निधीअभावी आचारसंहितेच्या नावाखाली काम बंद पडल्यानं लोकांच्या रोषाला आम्हाला सामोरं जावं लागतंय. मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब आयुक्तांना फोन करून पावसाळ्यापूर्वी रस्त्याची कामं ताबडतोब करण्याचे आदेश दिले, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली. डोंगरी इथे उत्तनला एक डम्पिंग ग्राउंड आहे, तिथे आग लागत असल्यानं अनेक आजार बळावत आहेत. त्या लोकांनी मतदानावर 100% बहिष्कार टाकलाय. खासदार, आमदार, नगरसेवक काम करत नसतील तर बहिष्कार का टाकू नये, असं त्यांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात मी मुख्यमंत्र्यांना माहिती दिली. डोंबिवलीतील डम्पिंग ग्राउंड संदर्भात योग्य पावलं उचलावीत अशी विनंती केली आहे. मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांशी चर्चा केली असून तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय, असंही त्यांनी सांगितलं.
शासनाच्या वतीनं कर्जाला अनुमती देण्यात आली होती, परंतु ते कर्ज मीरा भाईंदरच्या महापालिकेच्या आयुक्तांनी घेतलं नाही. जवळजवळ 15 लाख लोकसंख्या मीरा भाईंदरची आहे, परंतु जर रस्त्यांची सगळी कामं बंद पडली, कारण जवळजवळ 500 कोटीहून जास्त रस्त्यांची कामं चालू आहेत, परंतु निधी अभावी ती कामं बंद पडली, तर आचारसंहितेचं कारण सांगून किंवा त्याचा बागुलबुवा करून महापालिका प्रशासन ती कामं थांबवत आहेत आणि त्यामुळे नागरिकांना रोषाला सामोरं लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला जावं लागतं. निवडणुकीच्या तोंडावर जर अशा पद्धतीनं चुका प्रशासनाची कडून होत असेल तर त्या निश्चितच चुकीचं आहे. महापालिका आयुक्तांना ताबडतोब मुख्यमंत्री महोदयांनी फोन केला आणि रस्त्याची कामं पावसाळ्यापूर्वी करण्याचे त्यांना आदेश दिले. त्याचबरोबर डोंगरी येथे उत्तनला एक डम्पिंग ग्राउंड आहे, त्या डम्पिंग ग्राउंडला सातत्यानं आग लागते आणि त्या आगीच्या धुरामुळे अनेक लोक ते आजार वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, त्या लोकांनी मतदानावर 100% बहिष्कार घालू, कारण 40,000 लोकसंख्या आहे आणि जर खासदार, आमदार आणि नगरसेवक जर आमची कामं करत नसेल तर आम्ही मतदानावर का म्हणून बहिष्कार घालू नये अशी त्यांनी भूमिका घेतली. ही माहिती देण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आलो. डोंगरी येथील डम्पिंग ग्राउंडच्या प्रश्नासंदर्भात ताबडतोब योग्य तो पाऊल शासनाने उचलावी अशी मी त्यांना विनंती केली. त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांशी संबंधित विषयावर चर्चा केली आणि लवकरात लवकर चांगला तोडगा काढून सर्वसामान्य जनतेला न्याय कसा मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करून देण्याचं आश्वासन दिलं.
लोकसभेच्या ठाणे नाशिकसह काही जागांवरून महायुतीचं जागावाटप अडलंय. जागावाटप काही व्यापार किंवा देवाणघेवाण नाही, हा सर्वांचा हक्क आहे, असं स्पष्ट करून शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी आम्ही 18 जागांवर आग्रही असलो तरी महायुती म्हणून लढायचं असल्यामुळे काही जागांवर तह करावाच लागेल असे संकेत दिलेत. आमदार सरनाईक यांनी सोमवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. विद्यमान खासदारांना पुन्हा उमेदवारी मिळेल म्हणून सर्वजण महायुतीत आले. मुळात 22 जागांवर अधिकार होता, परंतु अजित पवार महायुतीत सामील झाल्यानं NCPला 4 जागा देण्याचं ठरलं. राज्याचे मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, त्यामुळे 18 जागांसाठी आग्रही असून 1996 पासून दिघे साहेबांच्या नेतृत्वात ठाणे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेचं नाक आहे. आमच्या या भावना शिंदेना माहिती आहेत, ते योग्य तो तोडगा काढतील. यावेळेला अबकी बार 400 पार एवढंच लक्ष आहे. तेव्हा याच आठवड्यात उर्वरित जागा जाहीर केल्या जातील. निवडणुकीत जागा वाटपावरून रस्सीखेच होतच असते, पण महायुती म्हणून लढायचं असल्यामुळे काही जागांवर तह करावाच लागेल असंही आमदार सरनाईक यांनी स्पष्ट केलं.
ठाण्याच्या जागेसंदर्भात सुद्धा आपली भूमिका जाहीर करतील आणि ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मला आठवत आहे की 1996 साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही जागा जेव्हापासून शिवसेनेकडे दिलेली आहे तेव्हापासून शिवसेनेचा भगवा या ठाणे जिल्ह्यावर सातत्यानं फडकलेला आहे आणि ठाणे लोकसभा म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. आणि आता तर राज्याचे मुख्यमंत्री ह्या शहराचं नेतृत्व करतायत आणि त्यांच्या माध्यमातून ही जागा नक्कीच शिवसेनेकडे येईल आणि एक सर्वसामान्य शिवसैनिक त्या ठिकाणी लोकसभेला प्रचंड मताधिक्याने निवडून येईल याची मला खात्री आहे.
मात्र दुसरी लिस्ट अजून जाहीर झाली नाही, त्यामुळे ठाणे असेल, कल्याण असेल, पालघर असेल, नाशिक असेल, रत्नागिरी अशा ठिकाणच्या जागा अजून नाव निश्चित झालं. तुमचं नाव असेल, रवींद्र फाटक असेल, मस्करींचं नाव.
नाही बघा, नावाचा प्रश्नच नाही. ठाण्यामध्ये ही स्पष्ट भूमिका आहे. इच्छुक जरी उमेदवार जे 3 असेल तरी शिंदे साहेब जो निर्णय घेतील, कारण राज्याचे ते प्रमुख आहेत आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत, तो जो निर्णय घेतील ते निर्णय आम्हाला सगळ्यांना बंधनकारक आहे. कुणालाही उमेदवारी दिली तरी गेल्या निवडणुकीमध्ये जे मताधिक्य शिवसेनेच्या उमेदवाराला होतं त्यापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन आमचा शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणावर निवडून येईल याची मला खात्री आहे.
ठाणे महापालिकेच्या सर्व विभागांच्या कामकाजाची माहिती घेतल्यानंतर पालिका आयुक्त सौरभ राव यांनी पालिका क्षेत्रातील प्रकल्पांच्या पाहणीस सुरुवात केली. या पाहणी दौऱ्यात आयुक्तांनी CD Deshmukh प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेसही भेट दिली. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेली विविध विकास कामं सुरू आहेत त्यांची पाहणी तसंच भविष्यामध्ये शहराच्या दृष्टीनं जे नियोजित प्रकल्प सुरू होणार आहेत त्याची माहिती घेणं हे दौऱ्याचं प्रयोजन आहे. शहरातील वाहतूक कोंडीची समस्या लक्षात घेऊन त्यावर काय उपाय करता येतील याची माहिती घेणं हाही या पाहणी दौऱ्याचा उद्देश असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं.
या पाहणी दौऱ्यास आनंदनगर कोपरी इथून सुरुवात झाली. ठाण्याचं प्रवेशद्वार सुशोभीकरण योजनेतील दीपस्तंभ यांची आयुक्तांनी पाहणी केली. दीपस्तंभ अधिक प्रकाशमान असावा आणि त्याची नियमित देखभाल केली जावी अशी सूचना आयुक्तांनी केली. त्यानंतर ठाणे पूर्वसाठीच योजनेअंतर्गत सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामाची माहिती घेतली. या कामाच्या पुढील आराखड्याबाबत सादरीकरण करण्याचे निर्देश यावेळेला त्यांनी दिले. ज्ञानसाधना महाविद्यालयालगतच्या भुयारी मार्गाची पाहणी केल्यावर आयुक्तांनी पूर्व द्रुतगती महामार्गालगत तयार करण्यात आलेल्या उद्यानास भेट दिली. त्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारकाला भेट देऊन तेथील कलादालनं आणि व्यवस्था याची माहिती घेतली. पालिकेनं उत्तम दर्जाच्या सुविधा निर्माण केल्या असून त्यांची निगा आणि देखभालीचा खर्च निघेल अशा पद्धतीनं या वास्तूंची भाडेआकारणी केली जावी अशा सूचना त्यांनी स्थावर विभागाला दिल्या. अशा प्रकारच्या वास्तूंच्या देखभालीची जबाबदारी जाणकारांच्या हाती देऊन तसा रीतसर करारनामा करण्यात यावा असंही आयुक्तांनी स्पष्ट केलं.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात जे विविध विकास कामे चालू आहेत त्याची एकदा पाहणी करणे. याच्या व्यतिरिक्त भविष्यगामी बरेचसे नियोजन आहे सिटीसाठी, त्या प्रकल्पांचा स्टेटस काय आहे त्याची माहिती घेणे. अनेक लोकेशनवर ट्रॅफिक आपला कंजेशन होतो, कारण सिटीमध्ये ट्रॅफिक डेन्सिटी खूप वाढली आहे, म्हणून ट्रॅफिक डिकंजेशन करण्याच्या अनुषंगाने काही प्रयोग करता येते काय, तो सुद्धा याचा एक उद्देश होता. आणि तसेच क्लस्टरसारखा आपला खूप महत्त्वपूर्ण एक आपला प्रकल्प चालू आहे. सो क्लस्टरचा जे हा प्रकल्प आहे त्याची स्पीड काय आहे किंवा त्यामध्ये काही अडथळे आहेत काय, महानगरपालिकेकडून काही कारवाई जी अपेक्षित आहे त्याच्यावर निगाह टाकणे हा उद्देश होता आजच्या दौऱ्याचा.
सर, आपला आयुक्त पदभार स्वीकारला हा पहिलाच तुमचा दौरा आहे. काय तुम्ही निदर्शन नोंदवले आणि काय काय तुम्ही विकास कामं पाहिली आणि सूचना काय केल्या महत्वाच्या अधिकाऱ्यांना?
बरेच काही गोष्टी आहे. म्हणजे पहिला विषय जे आहे तो म्हणजे स्वच्छताचा, स्वच्छ भारत अभियान असो किंवा आपल्याकडचा जे डीप क्लिनिंग ड्राईव्ह ठाण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व जे स्थानिक जनप्रतिनिधी आहे सर्वांचा आवडीचा विषय आहे. नागरिकांचा जे जीवनमान आहे, नागरिकांचा क्वालिटी ऑफ लाईफ आहे, त्याचा थेट संबंध सॅनिटेशन किंवा स्वच्छताचे आहे. म्हणून अनेक आपण आज जिथे सार्वजनिक जे शौचालय आहे तिथे व्हिजिट केला, तिथे स्वच्छताची स्वच्छ उपलब्ध आहे किंवा नाही, स्वच्छतेची परिस्थिती काय आहे याचीही पाहणी केली. सो पहिला तो खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. दुसरा, जसा मी आधी उल्लेख केला की ट्रॅफिक डेन्सिटी आपल्याकडे वाढली आहे, बरेचसे आपले चौक आणि रस्ते खूप अरुंद झालेले आहेत. तर ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातून सिग्नल रिडिझायनिंग, चौक रिडिझायनिंग, चौक रिइंजिनिअरिंग हे एक बरेचसे लोकेशनवर करण्याची आवश्यकता आहे, त्याचीही नोंद घेतली आहे आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना सूचना देण्यात आली आहे. काही वास्तू खूप सुंदर आपल्याकडे त्यांचं निर्माण कार्य चालू आहे.
जसे आपल्याकडे प्रसूतिगृह एक च्या आपण आधुनिकीकरण करत आहोत. सो त्या प्रसूतिगृहामध्ये जवळपास बिल्डिंग कंप्लीट झालेली आहे, परंतु काही दुरुस्त्या, काही सुझाव सूचना त्यामध्ये होती. फॉर एक्झाम्पल की प्रसूतिगृहाचा संपूर्ण कारभार जे आहे ते फर्स्ट फ्लोअरवर आहे, परंतु त्या प्रसूतिगृहात लिफ्टची सोय नव्हती. सो तिथे लगेच नोंद घेण्यात आली आहे आणि लिफ्टची सोयी सुविधा स्ट्रक्चरल पॉईंट ऑफ व्ह्यूने, सिव्हिल पॉईंट ऑफ व्ह्यूने तो करणे त्याचाही आपण नियोजन करत आहोत.
चेन्नई आणि नवी मुंबईच्या धर्तीवर ठाण्यातील कोपरी इथे मलप्रक्रिया केंद्र सुरू करून त्याद्वारे वापरायोग्य पाणी आणि बायोगॅसद्वारे वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प भ्रष्टाचाराच्या दुर्गंधीनं प्रकाशझोतात आलाय. कंत्राटदाराला 2 कोटी रुपये अदा करण्याचा प्रताप अधिकाऱ्यांनी केलाय. संजय केळकर यांनी या प्रकल्पाची पाहणी केल्यानंतर याबाबत थेट आरोप करत चौकशीची मागणी केली आहे. ठाणे शहरातील 8हून अधिक भागातून वाहून आणलेलं मलयुक्त पाणी कोपरीत प्रक्रिया करून ते खाडीत सोडून दिलं जात होतं. मात्र हे पाणी शुद्ध करून ते वापरायोग्य करणं, पुढील काळात त्या पाण्याची विक्री करणं आणि वीज निर्मिती करणं असा प्रकल्प PPP तत्वावर सुरू करण्यासाठी मेसर्स VVV take Wabag limited या कंपनीला 3 वर्षापूर्वी कार्यादेश देण्यात आला. नवी मुंबईत ही संकल्पना यशस्वी झाल्यानं ठाण्यात मलजल प्रक्रियेबाबत ठाणेकरांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र गेल्या 3 वर्षात यापैकी एकही काम पूर्ण झालेलं नसताना, विशेष म्हणजे तत्कालीन आयुक्तांची मंजुरी नसताना आणि कंत्राटदारांनी वेळोवेळी केलेल्या अंतर्गत बदलांना मान्यता नसताना अधिकाऱ्यांनी 2 कोटी रुपये अदा केल्याची बाब आमदार संजय केळकर यांनी उघडकीस आणली आहे. आमदार केळकर यांनी कोपरी इथे या प्रकल्पाची पाहणी करत अधिकाऱ्यांच्या उघड उघड भ्रष्टाचाराबाबत संताप व्यक्त केलाय. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की हा धडधडीत भ्रष्टाचार असून ठेकेदारानं काम न करता अधिकाऱ्यांनी ठाणेकरांच्या खिशातून 2 कोटी रुपये दिलेत. अधिकारी बेछूटपणे पालिकेची लूट करत असून त्यांच्यावर कोणाचा अंकुश राहिलेला नाही. या प्रकरणी तात्काळ चौकशी करण्यात यावी. यात कोणाचे हात गुंतलेत हे देखील त्यानिमित्तानं पुढे येईल. संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही संजय केळकर यांनी यावेळेला केली.
प्रोजेक्ट होता आणि याच्यामध्ये इतकी अनियमितता झाली, कुठेही काही याचं काही काम याच्यामध्ये सुधारणा झालेली नाही किंवा हे PPP plant जो आहे तोच कुठे काही केलेला दिसत नाही. आणि आज हा काहीतरी 10 कोटी रुपये वर्षाला देण्याचा हा कॉन्ट्रॅक्ट होतं. ह्या 21ला त्याची ऑर्डर निघाली, परंतु काही न झालं तरी देखील 2 कोटी रुपये आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांना देऊन टाकले. वास्तविक तत्कालीन कमिशनरांनी देखील याला मंजुरी दिलेली नव्हती. निरनिराळे ते इंटरनल जे ज्या कॉन्ट्रॅक्टरने घेतलं त्यांनी काही चेंजेस केले त्याला मान्यता नव्हती. आणि तरी देखील हे जनतेचे पैसे जे आहेत हे पैसे देऊन मोकळे झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे मी जे म्हटलं की ही लूट की छूट आहे, कोणाचा अंकुश नाही. आणि त्यामुळे या निमित्ताने माझी मागणी आहे की या संपूर्ण <clears throat> प्रकाराची चौकशी झाली पाहिजे.
याच्यामध्ये केवळ अनियमितता नाही आहे, तर याच्यामध्ये बेमुरवतपणे स्वतःच्या हातामध्ये निर्णय घेऊन रेटून नेणं ज्याला म्हणतात तशा पद्धतीने त्याला मान्य करून त्याचं पेमेंट पण काढलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये चौकशीमध्ये तर अनेक गोष्टी याच्यामधनं बाहेर येतात. त्या महापालिका.
गणेशोत्सवासह शिमगोत्सव हा कोकणी चाकरमान्यांचा अत्यंत आत्मीयतेचा सण. या सणासाठी ठाणे मुंबईतील अनेक चाकरमानी आवर्जून गावी जातात. मात्र ज्यांना काही कारणाने गावी जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी संघर्ष या सेवाभावी संस्थेच्या वतीनं कळवा इथेच शिमगोत्सवासह भव्य अशा पालखी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. रविवारी 7 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता कळवा येथील भूमिपुत्र मैदान, खारलँड कळवा इथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात येणार आहे. याप्रसंगी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात येणार आहे. या पालखी उत्सवानिमित्त पालखी नृत्य स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं असून रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यामधील अनेक नामवंत पालखी नृत्य संघ सहभागी होणार आहेत. त्यानिमित्तानं कोकणातील पालखी उत्सव आणि देखाव्यांसह पारंपरिक पालखी नृत्य हे ठाणे मुंबईकरांना अनुभवता येणार आहे. या स्पर्धेतील प्रथम विजेत्यास 2,01,000 रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय विजेत्यास 1,51,000 रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय विजेत्या संघाला 1,01,000 रुपये आणि आकर्षक चषक, तर सर्व सहभागी संघांना प्रत्येकी 25,000चं उत्तेजनार्थ पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येणार आहे. अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे मुख्य निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आयुक्त प्रवीण पुरी यांची पुणे येथील कार्यालयात जाऊन भेट घेतली. यावेळेस त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार राज्य तथा केंद्र शासनाच्या निर्देशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वतीनं दिव्यांगांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवण्याबाबत सक्तीचं करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात केंद्रीय स्तरावर कायद्याची निर्मिती करण्यात आली असून त्याअंतर्गत एकूण अर्थसंकल्पाच्या 5% निधी हा दिव्यांगांच्या कल्याणार्थ वापरावा असे सक्त निर्देश आहेत. तसंच या निधीचा विनियोग करण्यासाठी दिव्यांग कल्याण आयुक्तालयाकडून सूचनाही करण्यात येत असतात. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं राखीव ठेवलेल्या निधीचा योग्य पद्धतीनं विनियोगच करण्यात येत नाही. सन 2022-23 मध्ये दिव्यांगांच्या निधीचा विनियोग दिव्यांगांसाठी करण्यात न आल्यानं तो निधी इतरत्र वर्ग करण्याचा डाव आखण्यात आला होता. त्यावेळेला उपरोक्त संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर थोड्याफार प्रमाणात निधी खर्च करण्यात आला होता. ठाणे शहराच्या सौंदर्यीकरणाच्या नावाखाली अनावश्यक ती रंगरंगोटी, विद्युत रोषणाई आणि सुस्थितीतील रस्त्यांवर कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. मात्र दिव्यांगांकडून हक्काच्या निधीसाठी आंदोलनं करूनही हा निधी खर्च करण्यात येत नाही. ही बाब गंभीर असल्याचा आरोप करत पालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय दिव्यांग सेनेनं केली आहे. यावेळेस दिव्यांग आयुक्तांनी ठाणे महानगरपालिकेला पत्र पाठवून निधीचा विनियोग करण्याबाबत आश्वासित केलं.
या शिष्टमंडळात अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे मुख्य निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान, महिला अध्यक्षा शबनम शहाबुद्दीन रैन, अशोक कुमार गुप्ता, अब्दुल रेहमान शेख, मेहबूब इब्राहिम शेख, अजय मॅनेजर शर्मा, इक्बाल काझी, नारायण पाचारणे इत्यादींचा समावेश होता. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मीरा भाईंदर डोंगरीत समस्यांवर मुख्यमंत्र्यांची कार्यवाही. महायुती म्हणून लढताना काही जागांवर तह करावाच लागेल, प्रताप सरनाईक यांचे संकेत. आणि पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली शहरातील विविध प्रकल्पांची पाहणी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईल 1, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.